गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला माझ्या आयुष्यात आनंद पाहिजे, मला माझ्या आयुष्यात समृद्धी पाहिजे, मला माझ्या आयुष्यात शांतता पाहिजे, मला माझ्या आयुष्यात माझ्या कुटुंबात समाधान पाहिजे. आणि हे सगळं देण्याची गॅरंटी म्हणजे आपण करत असलेलो ही साधना. साधना, सेवा आणि सत्संग हा आपला चैतन्याचा मार्ग आणि हा आपल्याला गुरु परंपरेतून प्राप्त झालेला आहे. या मार्गावर चालल्याने आपोआपच आपल्यामध्ये, आपल्या व्यक्तित्वामध्ये ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी या गुणांचा आविर्भाव व्हायला लागतो. आपोआपच डिसिप्लिन डेव्हलप व्हायला लागते आणि आपोआपच आळस कमी व्हायला लागतो. ही जादू आहे, हा चमत्कार आहे या साधनेचा. फक्त शास्त्र में जो बात है वो करने के हाथ है. जर तुम्ही केलं नाही, जर तुम्ही केलं नाही तर कसं प्राप्त होणार? अगदी ह्या भौतिक नियमाच्या आधारानेच तुकाराम महाराज सुद्धा सांगतात की तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. काही शिकवायची गरज नाहीये, तुम्ही आधी करा. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. पण दुर्दैवाने दुर्दैवाने बऱ्याच लोकांना त्यांच्या आळसावर विजय मिळवणं शक्य नसतं, त्यांच्या व्यक्तित्वात डिसिप्लिन आणणं शक्य नसतं. सुरुवात करणं महत्वाचं आहे आणि बरेच लोक सुरुवातच करत नाहीत, सुरुवातच करत नाहीत. किंवा काही आरंभ शूर असतात, सुरुवात तर खूप जोशात करतात, थोडे दिवस करतात आणि लगेच त्यांच्यातलं त्यांचा इंटरेस्ट निघून जातो. असं नाहीये. ही साधना नित्य नूतन अनुभव देणारी साधना आहे. दररोज वेगळे अनुभव येतात, दररोज वेगळे अनुभव येतात. आणि या चैतन्याच्या मार्गावर चालताना कधी माझं पतन होतं याच्याकडे जेव्हा मी साक्षी भावाने बघतो तेव्हा हळूहळू हळूहळू ती स्थिती येते की जी स्थिती पूर्ण समाधान, पूर्ण आनंद आणि पूर्ण परम शांतीचा आपल्याला अनुभव करून देतं. आणि या परम शांतीचा अनुभव घेण्यासाठीच सतत साधना बनत बनत बन जाय. तुम्ही जगातल्या सगळ्या यशस्वी लोकांचा अभ्यास करा, कोणता कोणता यशस्वी माणूस आळशी आहे, कोणता यशस्वी माणूस सिन्सिअर नाही, कोणता यशस्वी माणूस कोणता यशस्वी माणूस डिसिप्लिन त्याच्या जवळ नाहीये. म्हणजे जर सगळे यशस्वी लोक त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात यशस्वी लोकांचा जर आपण अभ्यास केला तर त्या सगळ्यांमध्ये हे तीन गुण कॉमन दिसतात की ते खूप डिसिप्लिन जीवन जगतात, त्यांच्या जीवनात आळसाला जागा नसते आणि ते खूप कमिटेड असतात, खूप सिन्सिअर असतात. एकदा ठरवलं की ते प्राप्त करण्याच्या दृष्टीने ते त्यांचं सर्वस्व समर्पित करायला तयार असतात. ही यशस्वी लोकांची खासियत आहे. आणि मग जर आपल्याला यशस्वी बनायचं असेल तर आपण पण त्यांची हे गुण अंगीकारले पाहिजेत. आळस हा माणसाचा शत्रू नाही, आळस हा माणसाचा शत्रू सारखा दिसणारा मित्र आहे, लक्षात घ्या. कधी पण गळ्यात हात घालतो आणि मग आपल्याला निगेटिव्हिटीकडे आणि आपल्या दुर्दैवाकडे ओढून नेतो. आणि म्हणून या मित्रासारख्या दिसणाऱ्या शत्रूपासून आपण कायम सावध राहिलं पाहिजे. अगदी महाभारतातली सुद्धा आपण कथा आपल्याला माहिती आहे. अश्वत्थामा, अश्वत्थामा गुरु द्रोणचा सख्खा मुलगा, सख्खा मुलगा. पण गुरु द्रोणाचार्यांचा आवडता शिष्य कोण? अर्जुन. असं का बरं व्हावं? कारण अर्जुन डेडिकेटेड होता, अर्जुन कमिटेड होता, अर्जुनाजवळ आळस नव्हता. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मग एक पितृहृदय म्हणून द्रोणाचार्यांचा अश्वत्थामावर जीव कमी होता का? जेव्हा त्यांना कळलं की अश्वत्थामाचा युद्धात मृत्यू झालेला आहे, त्यांनी त्यांचं धनुष्य खाली ठेवून दिलं आणि स्वतः स्वतः मृत्यूला कवटाळलं. विषय लक्षात घ्या, इतका जीव त्या अश्वत्थामावर होता. मग या अश्वत्थामाला जेव्हा सगळ्या कुरुपुत्रांना, पांडुपुत्रांना शिकवलं जात होतं, त्याच वयाचा अश्वत्थामा सुद्धा होता. सगळं ज्ञान गुरु द्रोणाचार्यांना सुद्धा वाटायचं की सर्वश्रेष्ठ धनुर्धर जरी जरी जर कुणाला व्हायचंच असेल तर माझ्या अश्वत्थामानेच व्हावं. पण जास्त कमिटमेंट, जास्त डेडिकेशन, जास्त सिन्सिअरिटी अर्जुनाजवळ होती, अर्जुनाजवळ होती. आणि त्यामुळे आपोआपच अर्जुन पुढे गेला. आता दररोज जेव्हा क्लास चालायचे तेव्हा गुरु द्रोणाचार्यांना दर वाटायचं की मी सगळं हे ज्ञान सगळ्यांना द्यावं, भरभरून द्यावं. पण पण अर्जुन एक्स्ट्रा क्लासला यायचा, एक्स्ट्रा क्लासला यायचा. म्हणजे जर त्यांची त्यांचे जर लेक्चर्स आठ वाजता चालू होणार असतील तर अर्जुन सगळ्या सकाळच्या मॉर्निंग प्रातर्विधी आटोपून सहा वाजताच क्लासमध्ये येऊन बसायचा. गुरु द्रोणाचार्यांना त्याची कमिटमेंट, त्याचं डेडिकेशन, त्याचं समर्पण आवडलं. आणि जशी गाय जशी गाय गाईला खालून ढुशा मारला पिल्लूने की जसं ती पाणावते, अगदी तसंच अर्जुनाने ढुशा मारला आणि गुरु द्रोणाचार्य पाणावले. मग गुरु द्रोणाचार्यांनी अर्जुनासाठी स्पेशल क्लास घ्यायला सुरुवात केली. स्पेशल क्लास म्हणजे जास्त शिक्षण, आणि जास्त शिक्षण म्हणजे जास्त प्राप्ती. साधी सिंपल विषय. आता या जास्त या एक्स्ट्राच्या क्लासला अश्वत्थामाने पण यावं असं गुरु द्रोणाचार्यांना वाटायचं. गुरु द्रोणाचार्यांनी अश्वत्थामाला सांगितलं, अश्वत्थामा कधी यायचा, कधी दांडी मारायचा, कधी दांडी का मारायचा, कारण झोपून राहायचा, म्हणजे आळस. त्याचा हा आळस. आता त्यावेळेस जी विद्या शिकवली जायची त्याचे तिथी आणि वार ठरलेले राहायचे. एखादी विद्या जर शिकवायची असेल तर ती त्या तिथीला आणि त्या वाराला त्या त्या विशिष्ट मुहूर्तावरच शिकवली जायची. आता गुरु द्रोणाचार्यांनी अर्जुनाला अर्जुनाला ब्रह्मास्त्र ब्रह्मास्त्र देण्याचं ठरवलं आणि तो मुहूर्त काढला गेला. अश्वत्थामाला पण सांगितलं गेलं, हो हे ब्रह्मास्त्र फक्त अर्जुन आणि अश्वत्थामा जवळच होतं, त्यांना ते ज्ञान प्राप्त झालं. आता एक मुहूर्त ठरला, ठीक आहे, ब्रह्मास्त्र तर मिळालं, पण ते ब्रह्मास्त्र रिटर्न पण घेता आलं पाहिजे. कारण एक ब्रह्मास्त्र चालवलं, एक ब्रह्मास्त्र चालवणं म्हणजे अख्खी पृथ्वी नष्ट करण्याचं सामर्थ्य त्या ब्रह्मास्त्रामध्ये आहे. आणि म्हणून जसा आजचा अणुबॉम्ब आहे अगदी तसंच हे ब्रह्मास्त्र, म्हणून त्याचा वापर अगदी काळजीपूर्वक आवश्यक तिथं आवश्यक तेव्हाच करावा. याच्यासाठी गुरु द्रोणाचार्यांनी आता कोणती विद्या द्यायचंच ठरवलं की ब्रह्मास्त्र जर चालवलं गेलं असेल तर ते रिटर्न कसं घ्यायचं हे ज्ञान देण्याचा मुहूर्त ठरला. आणि नेमका अश्वत्थामा त्या मुहूर्ताच्या दिवशी झोपून राहिला, म्हणजे आळस. आणि म्हणून म्हणून अर्जुनाला ब्रह्मास्त्र चालवता पण येत होतं आणि त्याला थांबवता पण येत होतं, त्याला रिव्हर्स पण करता येत होतं. आता हा अश्वत्थामा जेव्हा युद्धात सगळ्यात शेवटी सगळ्या कौरवांचा नायनाट झाला आणि जेव्हा जेव्हा पांडवांचे पाच पुत्र धोका देऊन मारले गेले तेव्हा अर्जुन, भीम आणि सगळेच्या सगळे अश्वत्थामा मागे सुटले, कारण अश्वत्थामानेच हे क्रूर कृत्य केलेलं होतं. अश्वत्थामा मागे सुटलेत आणि अश्वत्थामाने शेवटी स्वतःला स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वतःचा बचाव करण्यासाठी ब्रह्मास्त्र चालवलं. आता ब्रह्मास्त्र चालवलं तर अर्जुनालाही दुसरा पर्याय नव्हता. अर्जुनानेही त्या ब्रह्मास्त्राला काटण्यासाठी ब्रह्मास्त्र चालवण्या चालवण्याचा निर्णय घेतला. अर्जुनानेही ब्रह्मास्त्र चालवलं. पण आता ऋषींनी विनंती केली की अरे हे काय करताय, दोन ब्रह्मास्त्र एकमेकांना जर त्यांची टक्कर झाली तर अख्ख्या सृष्टीचाच विनाश होऊन जाईल, तुम्ही कृपया हे ब्रह्मास्त्र रिटर्न घ्या. त्यावेळेस अर्जुन तर म्हटला मी रिटर्न घेऊ शकतो, पण अश्वत्थामा म्हटला की मला रिटर्न घेण्याची विद्या नाही, ते मला चालवावंच लागेल, एकदा सुटलं की सुटलं. बघा मग पुढे काय झालं की अर्जुनाने ब्रह्मास्त्र मागे घेतलं, पण पण अश्वत्थामाचं ब्रह्मास्त्र उत्तरेतील उत्तरेच्या गर्भातील परीक्षितीवर डायरेक्शन त्याचं बदलण्यात आलं आणि तसं डायरेक्शन दिलं. परीक्षिताचं संरक्षण गर्भातच श्रीकृष्णाने स्वतः केलं. बघा बघा ज्याच्या सोबत भगवंत आहे त्याच्यावर ब्रह्मास्त्र सुद्धा कार्य करत नाही. भगवंताची इच्छा होती म्हणून अभिमन्यूचा मुलगा उत्तरेच्या गर्भातील परीक्षितीचं संरक्षण गर्भातच श्रीकृष्णाने केलं. पण पण अश्वत्थामाला अश्वत्थामाला त्याचं किती भोगावं लागलं. द्वापार युगात घडलेली घटना आणि आजही आजही या अश्वत्थामा नर्मदेच्या किनाऱ्यावर तेल आणि पीठ मागत फिरतो. त्याच्या डोक्यावर जी जखम झालेली आहे, कारण श्रीकृष्णाने श्रीकृष्णाने त्याला शिक्षा दिली की तुझा हा जो चिरंजीव मणी आहे हा आम्ही काढून घेतो, आणि तो मणी अश्वत्थामाचा तो मणी काढून घेतला आणि ते भळभळती जखम आजही घेऊन हा अश्वत्थामा सर्व जगात फिरतोय. नर्मदेच्या किनाऱ्यावर अनेक लोकांना, अनेक साधू संतांना त्याचं दर्शन होतं. कल्पना करा, ती भळभळती जखम, ती अश्वत्थामाच्या कपाळावरची भळभळती जखम हीच त्याची आयडेंटिटी बनून गेलेली आहे. आणि याचं कारण फक्त एकमेव कारण, आणि ते कारण म्हणजे आळस. जर गुरु द्रोणाचार्यांनी जेव्हा ती विद्या दिली, काय ब्रह्मास्त्र रिटर्न घेण्याची, त्या विद्येच्या क्लासला जर हा हजर राहिला असता तर ती विद्या त्याला पण अवगत राहिली असती, म्हणजे ते ब्रह्मास्त्र रिटर्न घेतलं गेलं असतं. आणि आज जो तो आज जो तो चिरंजीव असूनही भळभळत्या जखमेने नर्मदा किनाऱ्यावर फिरत आहे, त्याची फिरायची आवश्यकता राहिली नसती. केवळ एक चूक, केवळ एक आळस तुम्हाला जन्म जन्मांतरीचं दुःख देऊ शकतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून जर जीवनात यशस्वी बनायचं असेल तर डिसिप्लिन महत्वाची आहे, आळसाचा त्याग महत्वाचा आहे, कमिटमेंट महत्वाची आहे. म्हणजे आपण आपल्या भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त करू शकतो, मानसिक जीवनात शांतता प्राप्त करू शकतो आणि आध्यात्मिक जीवनात आपल्याला परम आनंदाची प्राप्ती होऊ शकते. माझ्या सद्गुरूच्या कृपेने हळूहळू हळूहळू तुमच्या तुमच्या अंतःकरणात साधना, सेवा, सत्संगाच्या बाबतीत बाबतीत प्रेम निर्माण व्हावं आणि मग ही साधना हेच तुमच्या जीवनाचं लक्ष बनून जावं आणि तुम्हाला समृद्धी, आत्मशांती आणि परम आनंदाची प्राप्ती व्हावी. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.